रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाडच्या वा!रे टेक ग्रुपच्या प्रयत्नातून साकारलेल्या किल्ला प्रतापगडची पाहणी. वा!रे टेक ग्रुपतर्फे साकारलेल्या किल्ला प्रतापगड या ऐतिहासिक किल्ल्याचे उद्योजकांनी पारंपरिक आणि आधुनिक दृष्टिकोनातून नूतनीकरण केलं आहे. या किल्ल्याची पाहणी करण्यासाठी दत्त साखर कारखाना शिरोळचे सर्वेसर्वा गणपतराव दादा पाटील, मिरज नगरीचे युवराज पटवर्धन सरकार तसेच युवकांचे प्रेरणास्थान पृथ्वीराज यादव छोटू भैया यांनी अर्जुनवाड येथे भेट दिली. भेटीदरम्यान त्यांनी किल्ल्याच्या बांधणीची सखोल माहिती घेतली आणि प्रत्यक्ष पाहणी करून त्याचे कौतुक केलं. किल्ल्याचे नूतनीकरण, स्थापत्य आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने केलेले प्रयत्न पाहून उपस्थितांनी वाहावाह केली. या उपक्रमामुळे युवकांना इतिहासाची जाण आणि पर्यटन क्षेत्रातील संधी याबद्दल स्फूर्ती मिळेल, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. किल्ल्याच्या पाहणीदरम्यान उपस्थितांनी स्थानिक सामाजिक संघटना व वा!रे टेक ग्रुपच्या कार्यकर्त्यांचे योगदान प्रशंसनीय असल्याचं म्हटलं. या प्रकारच्या उपक्रमातून अर्जुनवाड आणि आसपासच्या परिसरात पर्यटनाची वाढ होण्यास मदत होईल, तसेच इतिहासाचे जतन करण्यास मार्गदर्शन मिळेल, असंही त्यांनी नमूद केलं. महानकार्य न्यूजसाठी अर्जुनवाडहून कृष्णात हेगांना.